नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. एकाच रात्री 3 ठिकाणी चोरट्यांनी फोडली 10 दुकाने. भंडारा जिल्ह्यातील घटना. भंडारा जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणा परिसरात एकाच रात्री 3 व भंडारा शहरातील 7 असे एकूण 10 दुकानांचे शटर तोडून चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. दिनांक 23 एप्रिलच्या रात्री 12:15 ते पहाटे 3 वाजताच्या दरम्यान ठाणा पेट्रोल पंप येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील चिल्लर देशी दारूचे दुकान, परमात्मा एक सेवक डेली नीड्स व पिपरी पुनर्वसन हनुमान मंदिर जवळील आचल स्टेशनरी व बँक ऑफ इंडियाचे ग्राहक सेवा केंद्र अशा एकूण 3 दुकानांचे लोखंडी शटर तोडून देशी दारू दुकानातील बिअरच्या बाटल्या व नगदी स्वरूपात असलेले चिल्लर पैसे, डेली नीड्स दुकानातील पनीर, दही, थंड पेय, आईस्क्रीम व चिल्लर 8,000 रुपये, तर पिपरी पुनर्वसन येथील दुकानातील चिल्लर पैसे, बिस्किट, काजू, बदाम व इतर साहित्य असा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून यातील 3 मोपेड मोटरसायकलवर 8 युवक CCTV मध्ये दिसत आहेत. याच रात्रीला जवाहरनगर पोलीस यंत्रणा पेट्रोलिंग करीत पिपरी पुनर्वसन या गावात मध्यरात्रीला जात असताना हे चोरट्यांनी पोलिसांसमोरून पळ काढला. त्यावरून पोलिसांना शंका आली असता जवळील दुकानाचे शटर तुटलेले दिसले. लगेच जवाहरनगर पोलिसांनी दुकान मालकाला फोन करून सूचना दिली आणि पोलीस चोरट्यांचा पाठलाग करण्यासाठी गेले. दुकान मालक व त्याचे साथीदार हे पोलीस ठाणे जवाहरनगर येथे झालेल्या घटनेची तक्रार देण्याकरिता जवाहरनगरच्या दिशेने येत असताना राष्ट्रीय महामार्गावरून एका मोपेड मोटरसायकलवर 3 युवक भरधाव वेगाने काही साहित्य घेऊन नागपूरच्या दिशेने पळताना दुकान मालक व त्याच्या साथीदाराला दिसले. त्यावरून त्यांना शंका आली असता पाठलाग केले, मात्र ते चोरटे हाती लागले नाही. मात्र पळत असलेल्या चोरट्यांचा मोबाईलवर व्हिडिओ त्यांनी तयार केला. यात ही मोटरसायकल नागपूर ग्रामीण पासिंगची असल्याने जवाहरनगर पोलीस ठाण्यातील ठाणेदार सुधीर बोरकुटे आपल्या पथकासह त्या दिशेने रवाना झाले.